माझ्या ग तुळशीला आल्या ग मंजुळा, गुंफून या हार घालू माझ्या या हरीला. माझी ग तुळस रानात वनात, माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, येतील साधू संत बाई भरतील गाड्या. माझी ग तुळस रानात वनात, ग तुळशीला आल्या ग मंजुळा, माझ्या ग तुळशीला आल्या ग मंजुळा, गुंफून या हार घालू माझ्या या हरीला. माझी ग तुळस रानात वनात, माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, येतील साधू संत बाई भरतील गाड्या. माझी ग तुळस रानात वनात, ग तुळशीला आल्या ग मंजू.